Maratha Vidya Prasarak पत्रिकेच्या स्त्री शक्ती विशेषांकांचे प्रकाशन. महाराष्ट्रातील 33 रणरागिणींच्या कार्याला उजाळा. देशभरात विविध क्षेत्रात कार्यरत आणि आपल्या कार्याचा ठसा उमटविणाऱ्या महाराष्ट्रातील 33 रणरागिणींच्या संघर्षांच्या व 19 स्त्री जाणीवांचा जागर करणाऱ्या लेखिकांच्या लेखांनी परिपूर्ण अशा मराठा विद्या प्रसारक पत्रिका स्त्री शक्ती विशेषांकांचे गुरुवारी दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी प्रकाशन झाले. IMRT सभागृहात धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते व मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडलाय. व्यासपीठावर मराठा विद्या प्रसारकचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, विजय पगार, महिला सदस्य शोभाताई बोरस्ते उपस्थित होते. या विशेष अंकांसाठी अतिथी संपादक म्हणून खासदार सुप्रियाताई सुळे, मुख्य संपादक म्हणून ॲडव्होकेट नितीन ठाकरे, कार्यकारी संपादक म्हणून प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांनी, तर संपादन सहाय्य म्हणून नितीन कवसकर यांनी आणि रवींद्र आखाडे यांनी काम पाहिले. अंकांची मांडणी व सजावट प्रसिद्ध टायपो आर्टिस्ट सुनील धोपावकर यांनी, तर मुखपृष्ठ अमर काळे यांनी केलंय. लेखकांच्या वतीने डॉक्टर अश्विनी बोरस्ते यांनी मनोगत व्यक्त करून मराठा विद्या प्रसारकच्या उपक्रमाचे कौतुक केले. शिक्षणाबरोबरच सामाजिक जाणीवेतून मराठा विद्या प्रसारक संस्था नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्याचाच हा एक भाग म्हणून वेगवेगळ्या विषयांना अनुसरून मराठा विद्या प्रसारक पत्रिका हा विशेषांक सुरू करण्यात आलेला आहे. आजवर शिक्षण, आरोग्य, कृषी या विषयावरील 3 विशेषांक प्रकाशित झाले असून महिला या विषयावरील स्त्री शक्ती हा चौथा विशेषांक आहे. विशेषतः नवीन पिढीतील मुलींसाठी हा अंक एक आदर्श ठरणार आहे, असा विश्वास मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.